सदस्य श्री भास्कर भांगरे जी.
माझ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये कांदा हे प्रमुख पीक आहे. यावर्षी संपूर्ण राज्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचं उत्पादन
एक मिनट मैडम, कैमरा आने दीजिए क्षेत्र में भी. हाँ.
कांद्याचं उत्पादन चांगले झाले आहे. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यामध्ये देखील कांद्याची आवक अंदाजे तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढली आहे, परंतु दिवसेंदिवस कांद्याच्या किमती कमी होत आहे. दुबईसह आखाती देशामध्ये भारताच्या तुलनेमध्ये पाकिस्तानचा कांदा हा कमी किमतीत निर्यात होत आहे आणि त्यामुळे भारतीय कांद्याला आखाती देशामध्ये मागणी कमी आहे आणि ही गोष्ट कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय गंभीर आहे. माझ्या मतदारसंघातील लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कांद्याचा सरासरी भाव हा तीन ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल होता आणि आज चार दिवसामध्ये हा कांद्याचा भाव सरासरी पंधराशे रुपये प्रति क्विंटल झाला आहे आणि त्यामुळे आणि दिवसेंदिवस अजूनही कांद्याचं किंमत कमी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील सुटणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती की आपण शासनाला आपल्यामार्फत विनंती करतो की कांद्यावरचं जे निर्यात शुल्क वीस टक्के आहे ते शून्य टक्के करावं आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय मिळेल, म्हणून आपण या प्रश्नी लक्ष घालावी ही विनंती आपल्याला करतो.
धन्यवाद माननीय सदस्य.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.